चला आज आपण बनवूया भट्टीत बनवतात असे खारे शेंगदाणे, एकदम झटपट आणि साधी सोपे आहेत. हे बघा एकदम छानपैकी असे झालेत, मार्केटमध्ये भेटतात असेच. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी घेतले शेंगदाणे. हे नॉर्मलवाले, ते लालवाले असले ना तर अजून छान बनतात. तिकडे आपण आता गॅसवर मांडलं एक दोन ग्लास पाणी. पाण्याला बघा छान गरम झाले पाणी. आता याच्यात आपण मीठ टाकूया. मीठ थोडं जास्तच टाकायचं आहे, म्हणजे ना शेंगदाण्यामध्ये आतपर्यंत चव जाते. पाच मिनटं आपण स्लो गॅसवर बघा छान उकळी आली का पाण्याला, शेंगदाणे टाकून देऊ याच्यात. शेंगदाण्याला छान अशा सुरकुत्या पडूस्तोवर म्हणजे दहा मिनिटासाठी आपण छान शिजून घ्यायचे शेंगदाणे. अशा सुरकुत्या पडल्या ना थोड्याशा, मग समजायचं की शेंगदाणे आपले तयार झालेत. मी फास्ट गॅसवरच उकळून घेणार आहे याला. हे बघा छान अशी उकळी यायला लागली. तर मीठ टाकल्यामुळं ना काय होईल, या शेंगदाण्याला अजून छान टेस्ट येईल पाण्यात उकळताना, त्याच्यात आपण मीठ टाकले त्यामुळे. हे बघा इकडे दहा मिनटं झालेत आणि शेंगदाणे आपले बघा छान अशा सुरकुत्या यायला पडलेत. तर आता गॅस बंद करू आणि हे शेंगदाणे ना चाळणीत काढून घेऊया. चला आता आपण शेंगदाणे चाळणीत काढून घेतले. आता इकडे आपण एक कपडा घेतलाय आणि ह्या कपड्यावर पंख्याखाली आपल्याला शेंगदाणे असे दहा मिनिटासाठी सुकून घ्यायचेत बघा, म्हणजे याच्यात पाणी आहे ना ते निघून जाईल पंख्याच्या हवानी आणि शेंगदाणे सुकते. एकदम जास्त वेळ पण नाही सुकवायचे, फक्त दहा मिनिटासाठी सुकवायचे. आपले शेंगदाणे सुकतायत तोपर्यंत आपण इकडे मीठ गरम करायला ठेवू. तर एक कढई घेतली आपण इकडे आणि एक वाटी एवढं मोठी मीठ घेतले आपण. तर मीठ छानपैकी आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायचं इथे की मीठ व्यवस्थित गरम झाल्यानंतर शेंगदाणे टाकायचे तर, नाहीतर मग शेंगदाणे असे व्यवस्थित बनत नाहीत. आता बघा शेंगदाणे पाच मिनटं झाले तर पाणी पूर्णपणे सुकले. तर आपण शेंगदाणे आता काढून घेऊ एका भांड्यात. इकडे मीठ पण आपलं व्यवस्थित गरम झाले. तर चला आता आपण मीठ एकदा असं हलवून घेऊया. कडक गरम झालं पाहिजे मीठ. त्यानंतर आपण हे बघा शेंगदाणे टाकू. याला पहिलं तर याला मीठ पूर्णपणे लागेल, त्यानंतर जसे जसे आपण बनवून शेंगदाणे भाजत येतील ना तर मीठ निघून जातं. आणि इथे दोन दोन मिनिटांनी हलवत राहायचं आहे, नाही तर मग एका साईडनीच भाजतात शेंगदाणे, एका साईडनी व्यवस्थित नाही भाजत. दहा ते बारा मिनटं लागलेत मला इथे फ्राय करायला याला. तर त्या हिशोबाने गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, म्हणजे एकदम स्लो गॅसवर ना खूप छान असे भाजतात, भट्टीप्रमाणे होतात व्यवस्थित असे.
शेंगदाणे भाजता भाजता आपल्याला दहा मिनटं झालेत बघा. आणि तुम्हाला एक दाखवते मी शेंगदाणा. हे बघा, याचं साल्ट आहे ना वरचं सहज निघते बघा. बघा छानपैकी असे आपलं शेंगदाणे तयार झालेत. हे पहा, सगळेच शेंगदाणे व्यवस्थित झालेत. तर आपण गॅस बंद केला आता. आणि तुम्ही हे पूर्ण मिठासकट एखाद्या चाळणीत टाकून चाळून घेऊ शकता. मी आता थोडेच आहेत ना, तर मी असेच ह्या झाऱ्यानेच काढणार आहे. हे बघा, पूर्ण शेंगदाणे आपण काढून घेतले. आणि बघा अजून थोडे गरम आहे, तर तुम्हाला असं सालटे काढून दाखवते. हे पहा, मस्तपैकी असे आपले शेंगदाणे तयार झाले. तयार आहेत आपले झटपट असे खारे शेंगदाणे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.